नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण एक शाबू तांदळापासून एक आज रेसिपी आणलेली आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे शाबू तांदूळ भिजत घातले 2 तास 1 वाटीभर, आणि लागणार आहे ढोबळी मिरची, हिरव्या मिरच्या 2-3, चवीनुसार मीठ, अर्धा वाटी शेंगदाणे, रताळी 2 छोटे आहेत आणि जिरं 1 चमचाभर. पहा आपल्याला एवढं सगळं लागणार आहे त्याच्यासाठी आणि सुंदर अशी रेसिपी होणार आहे बटाटा न खाणाऱ्यांसाठी. आता मी एक चाळण घेतलेली आहे. चाळणीमध्ये आपल्याला शाबू तांदूळ घालून घ्यायचे आहेत, पण त्याच्या आधी आपल्याला एक ट्रिक करायची आहे. तेल घेतलेलं आहे. तेल छान असं आपल्याला चाळणीला लावून घ्यायचं आहे ब्रशिंग करण्यासारखं, म्हणजे ते चाळणीला आपले शाबू तांदूळ चिटकणार नाही. आता शाबू तांदळामध्ये पण अर्धा चमचाचा फक्त घालून घ्यायचं आहे तेल आणि सगळं तेल व्यवस्थित शाबू तांदळाला लागेल असं घोळून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामुळे आपला शाबू तांदळाचा टेक्चर तर छान येणारच आहे आणि दाणेदार अशा आपल्याला शाबू तांदूळ चकाकी आलेला मिळेल. सगळं असं व्यवस्थित आपण चाळणीत करून घ्यायचं आहे घालून. आणि आता आपण ठेवणार आहोत गॅसवरती. एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात असं रिंग ठेवलेली आहे आणि पाणी घातलेलं आहे. ते थोडं गरम झालेलं आहे आणि आता आपण शाबू तांदूळ फक्त 2 मिनिट वाफवून घ्यायचं आहे. जास्त वाफवायचं नाही, लगदा होणार त्याचा, म्हणून फक्त 2 मिनिटच वाफवून घ्यायचं आहे झाकण ठेवून. पहा असं आता झाकण ठेवून झालेलं आहे. आपण त्याच्यासाठी आता काय लागणार आहे ते पाहू. हिरवी मिरची आहे ढोबळी, ती कापून घ्यायचे, रताळं किसून घ्यायचं आहे, छान थोडीशी साल काढायची, जास्त काढायची नाही आहे. आणि हिरव्या मिरच्याही छान बारीक कापून घ्यायच्या आहेत. तुम्हाला वाटलं तर थोड्याशा घाला किंवा जास्त घाला, हे तुमच्या ह्याच्यावरती आहे किती तिखट खाता. आता आपला साबू तांदूळ छान वाफवून झालेला आहे, मस्त त्याला चकाकी आलेली आहे, पहा सुंदर झालेला आहे. याच्यामुळे आपल्याला तेलही जास्त लागत नाही आणि शाबू तांदूळ चिकट होत नाही रेसिपी. आता मी तेल घालून घेतलेलं आहे कढईमध्ये, जिरं घातलेलं आहे आणि ते तडतडायला लागलेलं आहे. पहा छान जिरं तडतडलं का छान सुगंध येतो त्याचा. आता आपण त्याच्यात हिरवी मिरची घालून घेऊ परतायसाठी. हिरवी मिरची परतली का त्याचा थोडासा तिखट कमी होतो तिखटपणा. आणि आपण आता ढोबळी मिरची छान परतून घेऊ त्याच्यामध्ये. दोन्ही मिरची आपल्याला परतून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. परतल्यानंतर छान खरपूस खमंग स्वाद येतो त्याच्यामध्ये आणि तिखटपणा थोडासा आपल्या हिरव्या मिरचीचा उतरतो. अशी आपल्याला रेसिपी करून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये घालणार आहे रताळी. रताळी किसून घेतलेली आहे. 2 मिनटंसुद्धा लागणार नाही शिजायला ते. असे नुसते परतले का छान शिजून येतील. रताळे ह्या रेसिपीमध्ये इतके सुंदर लागतात. त्याचा जो गोडवा असतो थोडासा, तो इतका सुंदर लागतो ह्या साबुदाण्याच्या ह्याच्यामध्ये. आपली परतून झालेले आहेत आता रताळे आणि शिजले पण आहेत ते. वेळ अजिबात लागत नाही त्याला शिजायला. आता थोडंसं मी मीठ घालून घेते चवीनुसार. पहा, शेंगदाण्याचा कुट्टा करून घेतलेला आहे, तो सुद्धा मी घालून घेतलेला आहे आणि थोडा ठेवलेला आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपले शाबू तांदूळ वाफवून घेतलेले आहे, ते घालायचे. तुम्हाला वाटत असेल पहा किती चिकट दिसतायत ते आणि गठ्ठे दिसतायत, पण कढईत जरा गरम झाले का ते आपाप मोकळे व्हायला सुरुवात होते आणि दाणे दाणे आपल्याला मिळतील, ते असे चिकट राहणार नाही. असं सारखं परतवत राहायचं आहे. पहा, असं आपल्याला करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि सबस्क्राईबही करा. खूप सुंदर रेसिपी आहे. मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. ही रेसिपी तुम्ही छान अशी उपासालाही खाऊ शकता किंवा नाश्त्यालाही तुम्ही अशी कधी पटकन झटपट होणारी रेसिपी आहे, काहीही वेळ न लागणारी. आता आपण छान परत थोडासा कुट्टा राहिलेला आहे शेंगदाण्याचा, तो वरून घालून घेते आणि मस्त आपण हलवून अशी छान परतून घेऊ. पहा, परत राहिल्यावरती छान त्याचे दाणे दाणे रिकामे झालेले आहे, चिकटपणा एकदम गेलेला आहे आणि दाणेदार आपल्याला खिचडी तयार झालेली आहे. दाणेदार खिचडी तयार करण्यासाठी आपल्याला असे वाफून घेणे गरजेचं आहे. नुसते आपण तेलामध्ये टाकली का अशी दाणेदार होत नाही, चिकटपणा येतो त्याला. म्हणून आपण एक ट्रिक केलेली आहे का चाळणीत छान वाफून घ्यायचे आणि 2 मिनिटात तयार होणारी खिचडी आहे. अजिबात वेळ न लागणारी, जास्त तेलसुद्धा लागत नाही. तेल आपण अशीच साबुदाणा कढईमध्ये घातले तर तेल जास्त लागतं परतण्यासाठी. आपली खिचडी आता झालेली आहे, आपण वाढून घेऊ खायसाठी. पहा, तुम्हाला असं आवडले तर मला कमेंटवर सांगा तुम्हाला ही कशी वाटली रेसिपी. साबुदाणा आणि रताळी आणि ढोबळी मिरची अशी अगळी वेगळी रेसिपी आहे, करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल आणि झटपट होणारी आहे. आणि आता वाढून घेऊ आपण खायला.
आणि त्याचा कलर एवढा सुंदर आलेला आहे, रताळ्यामुळे लाल कलर थोडासा आलेला आहे त्याच्यावरती, तो एकदम सुंदर दिसतो मैत्रिणींनो, खायला बी तेवढाच छान दिसतो आणि दिसायलाही छान दिसते. पहा अशी तुम्ही साबुदाण्याची खिचडी रताळ्यासारखी बटाटा न खाणाऱ्या मेजवानी खूप सुंदर आहे आणि अप्रतिम झालेली आहे. करून पहा आणि कमेंटमेंटमध्ये कळवा मला का कशी झालेली आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत.